नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली एकोणीसशे दहा क्विंटल, किमान दर आहे साडेनऊ हजार, कमाल दर आहे साडे अकरा हजार, सर्वसाधारण दर आहे साडे दहा हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम आवक आली तीन हजार क्विंटल, किमान दर आहे नऊ हजार शंभर, कमाल दर आहे अकरा हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती सेनगाव जिल्हा हिंगोली आवक आली एक्क्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे दहा हजार रुपये, कमाल दर आहे अकरा हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई आवक आली बावीस क्विंटल, किमान दर आहे अठरा हजार, कमाल दर आहे तेवीस हजार, सर्वसाधारण दर आहे वीस हजार पाचशे रुपये.